नमस्कार, स्वयंपाकघर नीलिमा किचनमध्ये आज आपण अगदी परफेक्ट अशी झणझणीत ताजा मसाला बनवून काळ्या मसाल्याची शेवगाच्या शेंगाची भाजी कशी बनवायचं ते बघणार. तुम्ही बघू शकाल अगदी परफेक्ट अशी आपली शेंगांची भाजी ही तयार आहे. सर्वप्रथम इथे मी आपल्याला गरजेनुसार शेवगाच्या शेंगा घेऊन तिचं आपण साल हे काढून घेतले. ह्या पद्धतीने 2 ते 3 इंचचे आपण तुकडे तयार करून घेतले. लगेचच आता ह्या शेंगा आपण उकडून घेणार आहोत. शेंगा उकडण्यासाठी साईडला गॅसवरती आपण कढईमध्ये पाणी गरम करून घेतले. पाणी गरम झाल्यानंतर लगेच आपण याच्यात चवीनुसार मीठ हे घालून घेणार आहोत. यामुळे शेंगांना अगदी छान अशी चव येते. तर लगेचच आपण आता ह्या शेंगा 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतले, लगेच त्यामध्ये टाकून घेऊया. ह्या पद्धतीने आता आपण मंद आचेवरती शेंगा ह्या 90% शिजवून घेणार आहोत. यावरती झाकण ठेवून आता आपल्या शेंगा शिजेपर्यंत यासाठी लागणारा मसाला तयार करून घेऊया. मसाला भाजण्यासाठी गॅसवरती ह्या पद्धतीने आपण जाळी ठेवून मसाला हा भाजून घेणार आहोत. त्यासाठी इथे मी मध्यम आकाराचा खोबऱ्याचा तुकडा घेतला आहे. लगेच मध्यम आकाराचा टोमॅटो आणि एक मोठ्या आकाराचा ह्या पद्धतीने आपण साल काढून घेतलेला कांदा घेतला आहे. कांद्याचं प्रमाण आवडीनुसार कमी जास्त आपण करून घेऊ शकतो. तर आता आपण हे संपूर्ण जे इन्ग्रेडियंट घेतले ते आता गॅसवरती छान भाजून घेणार आहोत. अशाच पद्धतीने आपण चारही बाजूने खोबरे, टोमॅटो आणि कांदा हा भाजून घेणार आहोत. हलकासा कलर बदलेपर्यंत ह्या दोघीही वस्तू, तिघीही वस्तू आपण भाजून घेऊया. खोबरं हे अगदी लवकर भाजून होतं, म्हणून खोबऱ्याला पटकन आपण खालीवर करत त्याला भाजून घ्यायचं, जेणेकरून जास्ती काळं झाल्यामुळे तो त्याची चव बिघडू शकते. म्हणून खोबरं हे आपण अगदी लवकर भाजून लगेच त्याला साईडला हे करून घ्यायचं. अशाच पद्धतीने आपण टोमॅटो देखील चारही बाजूने छान असा भाजून घेणार आहोत. या पद्धतीने जर आपण मसाला बनवला तर अगदी छान अशी आपली भाजीही तयार होते. खोबरं आपलं भाजून झाल्यानंतर लगेचच त्याला एका प्लेटमध्ये आपण काढून घेऊया. टमाटर देखील अशाच पद्धतीने आपला भाजून झाल्यानंतर लगेच याला देखील एका प्लेटमध्ये काढून घ्यायचा. कांदा हा आपण छान काळा होईपर्यंत आता आपण याला देखील भाजून घेणार आहोत. तर अशाच पद्धतीने आपण मंद आचेवरती आता कांदा हा चारही बाजूने आता व्यवस्थित भाजून घेऊया. आता आपला हा कांदा ह्या पद्धतीने भाजून झाल्यानंतरच आपण आता खालीवर करत चारही बाजूने आपण भाजून घ्यायचा. आतपर्यंत छान आपला कांदा भाजल्यानंतर सगळ्यात शेवटी लगेच लसूण घेऊन लसूणला देखील आपण अशाच पद्धतीने याला भाजून घेणार आहोत. लसूण देखील अगदी लवकर पटकन भाजून होतो, त्याला देखील आपण खालीवर करत चारही बाजूने व्यवस्थित भाजून लगेचच काढून घेतलाय. कांद्याला जरा भाजायला उशीर लागतो, तो आतपर्यंत व्यवस्थित भाजल्यामुळे आपली जी भाजी असणार आहे ती अगदी छान अशी तयार होणार आहे.
भाजून झाल्यानंतर त्याला देखील आपण एका प्लेटमध्ये काढून घेतले. संपूर्ण आपल्याला लागणारा मसाला हा या पद्धतीने भाजून घ्यायचा. भाजल्यानंतर लगेच साईडला एका पॅनमध्ये आता आपण अगदी थोडंसं तेल हे गरम करून घेणार आहोत. जो भाजून घेतलेला आपला मसाला आहे तो पुन्हा आणखी आपण भाजून घेणार आहोत. अशा पद्धतीने जर आपण भाजी बनवली तर अगदी छान अशी आपली भाजीही तयार होते. तर सगळ्यात आधी जे आपल्या घरामध्ये खडे मसाला असतील ते आपण यामध्ये आता तेलामध्ये परतून घ्यायचे. इथे 3 ते 4 लवंग, 3 ते 4 काळे मिरे, 1 तमालपत्र, चक्रफूल, दालचिनी आणि हिरवी विलायची घेतली. जे आपल्याकडे नसेल, नाही घातलं तरी काही हरकत नाही. 1 ते 1.5 चमचेवर लगेच आपण यामध्ये धने देखील टाकून घेतले. ह्या संपूर्ण मसाला फक्त अर्धा मिनिटभर आता आपण तेलामध्ये परतून घेणार आहोत. हे मसाले अगदी छान तेलामध्ये परतून झाल्यानंतर लगेचच आपण याच्यामध्ये भाजून घेतलेला कांदा, टोमॅटो नाही, भाजून घेतलेला फक्त कांदा, खोबरं आणि लसूण मी अगदी बारीक असं चिरून घेतले, ते पुन्हा आपण यामध्ये भाजून घेणार आहोत. भाजून घेतलेला मसाला पुन्हा आणखी आपण भाजून घेणार आहोत. अशा पद्धतीने जर आपण भाजी बनवली तर अगदी छान चविष्ट अशी भाजीही तयार होते. आज आपण खडे मसाल्यांचा वापर करून भाजी बनवणार आहोत, म्हणून अजिबात आपल्याला कुठल्याही प्रकारच्या नंतरून मसाला हा वापरण्याची गरज ही भासत नाही. फक्त 1 मिनिटभर मी तेलामध्ये हा संपूर्ण मसाला आणखी छान असा परतून घेतला आहे. हा अशा पद्धतीने परतून झाल्यानंतर लगेच आपण एका प्लेटमध्ये तो मसाला, भाजलेला मसाला हा काढून घ्यायचा. लगेच आपली जी ग्रेव्ही आपण बनवणार आहोत ती छान अशी घट्टसर होण्यासाठी इथे आपण 2 ते 3 चमचे बाजरीचं पीठ घेऊन याला देखील आपण भाजून घेणार आहोत. जर आपल्याकडे बाजरीचं पीठ नसेल तर बाजरीच्या पिठाच्या जागेवरती आपण बेसन पिठाचा वापर केला तरी काही हरकत नाही. पण आमच्या खानदेशामध्ये कुठल्याही मसाल्याची भाजी बनवायच्या वेळेस आम्ही नेहमी बाजरीचं पीठ हे भाजून त्यामध्ये वापरत असतो. तुम्ही कोणत्या पीठ हे वापरता नक्की मला कमेंट्स करून कळवा. तर अशा पद्धतीने हलकासा ब्राऊन कलर येईपर्यंतच आपण आता हे पीठ भाजून घेणार आहोत. अगदी जास्ती देखील ब्राऊन कलर येईपर्यंत परतून घेऊ, सॉरी भाजून घेऊ नका, चवही बिघडू शकते. अशा पद्धतीने आपलं हे पीठ भाजून झाल्यानंतर याला आपण थोडंसं गार हे करून झाल्यानंतर लगेचच हे पीठ आपण एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं. प्लेटमध्ये काढल्यानंतर ह्या पद्धतीने आपण आता याची पेस्टही तयार करून घेणार आहोत. तर पेस्टमध्ये पाणी हे थोडंफार जास्ती कमी झालं तरी काही हरकत नाही, फक्त पिठाच्या ह्या घोटाळ्या होता कामा नये. अशा पद्धतीने याचं आपण बॅटर हे तयार करून घ्यायचं. आता आपलं जे पिठाचं बॅटर आपल्याला भाजीसाठी लागणार होतं ते देखील आपलं तयार झालं आहे आणि आपला जो मसाला भाजलेला तो देखील गार झाला आहे. तर साईडला तुम्ही बघू शकाल लगेचच मी मिक्सरच्या भांड्यामध्ये जो आपला मसाला होता तो संपूर्ण आपण आता काढून घेऊया. तर या पद्धतीने भाजून घेतलेला संपूर्ण मसाला मी आता मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतला आहे. सगळ्यात शेवटी आपण जो भाजून घेतलेला टोमॅटो तो देखील मी अगदी बारीक चिरून यामध्ये टाकून घेतला आहे. आता आपण अगदी थोडंसं पाणी घालून मिक्सरला जेवढं शक्य तेवढा अगदी बारीक असा मसाला हा तयार करून घेणार आहोत.
तर जेवढं शक्य आहे तेवढं अगदी बारीक असा मसाला हा तयार करून घ्या. जर रवेदार असला तर त्यामुळे देखील आपली जी भाजी ती चविष्ट अशी लागत नाही. तर मसाला हा आपला तयार झाला आहे. आता लय साईडला आपल्या ज्या आपण उकळायला टाकलेल्या शेंगा देखील अगदी परफेक्ट 90% शिजून तयार झाल्या आहे. 10% आपण शेंगा ह्या भाजीमध्ये शिजून घेणार आहोत, त्यामुळे इथे फक्त मी 90% शेंग ही शिजून घेतली. लगेचच आपण आता गॅस हा बंद करून घेतो. लगेचच आपण आता त्या कढईमध्ये 2 ते 3 चमचे तेल हे गरम करून घेऊया. तेलही आपलं गरम झाल्यानंतर लगेच आपण जो मिक्सरला बारीक फिरून घेतलेला मसाला आपण टाकून घेणार. जर आपल्याकडे कढीपत्ता असेल तर कढीपत्त्याची पानं घातले तरी काही हरकत नाही. जर आपण काळ्या मसाल्यामध्ये मोहरी वापरत असाल तर ती देखील घातली तरी काही हरकत नाही. तर त्यानंतर जो संपूर्ण मसाला आपण भाजून घेतलेला तो आता आपण यामध्ये काढून छान तेल सुटेपर्यंत आपण हा मसाला आता भाजून घेणार आहोत. मंद आचेवरती हा मसाला आपण व्यवस्थित भाजून घ्यायचा, त्यामुळे एकसारखा मसाला अगदी छान भाजून होतो, तो करपत देखील नाही आणि तेल देखील अगदी छान असं आपल्या मसाल्याला सुटतं. अशा पद्धतीने आपल्या मसाल्याने तेल सोडल्यानंतर लगेचच आपण आता फक्त लाल तिखटही घालून घेणार आहोत. आपण खडे मसाले वापरल्यामुळे कुठलाही पिवळा मसाला किंवा काळा मसाला आपल्याला वापरण्याची गरज नाही. आवडीनुसार आता यामध्ये लाल तिखट आपल्याला कितपत तिखट हवे त्यानुसार फक्त लाल तिखट घालून या तेलामध्ये आपण आता या मसाल्यामध्ये परतून घ्यायचा. ह्या मसाल्यामध्ये आता लाल तिखट अगदी छान परतून झाल्यानंतर याच्यात आपलं साधं पाणी किंवा उकळून घेतलेल्या जे शेंगांचं पाणी ते अगदी थोडंसं आपण यामध्ये टाकून हा मसाला आपण शिजवून घेणार आहोत. डायरेक्टली शेंगा ह्या घालून घेऊ नका किंवा पाणी देखील जास्तीचं घालून घेऊ नका. आता थोड्याशा पाण्यामध्ये हा मसाला आपण शिजवून घ्यायचा. यामुळे भाजीला चव आणि कलर आणि छान तरी देखील अगदी परफेक्ट अशी आपल्या भाजीला येते. तर मी 1 ते 1.5 मिनिटभर तेल सुटेपर्यंत पुन्हा त्या पाण्यामध्ये मसाला हा छान भाजून घेतला आहे. आता लगेच आपण उकळून घेतलेल्या शेंगा आपण यामध्ये टाकून घेऊया. बरेचसे जण डायरेक्टली देखील शेंगा ह्या भाजीमध्ये शिजून घेत असतात, तसंही करून घेतलं तरी काही हरकत नाही आणि ह्या पद्धतीने देखील आपण आधी उकडून घेतल्या शेंगा तरी काही हरकत नाही. तर लगेचच आपण ह्याच्यामध्ये गरजेनुसार पाणीही घालून घेणार. आता आपल्याला कितपत घट्ट आणि पातळ भाजी हवी त्यानुसार आपण पाणीही घालून लगेच चवीनुसार मीठ, बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालून आपण आता या ग्रेव्हीला छान असे उकळ येऊ देणार आहोत. ग्रेव्हीला उकळ आल्यानंतरच आपण यामध्ये जे पिठाचं आपण बॅटर तयार करून घेतले ते आपण यामध्ये घालणार आहोत. जर लगेच तुम्ही गार पाण्यामध्ये ते बॅटर घालाल तर त्यामुळे जे पिठाच्या गाठी तयार होऊ शकतील आणि व्यवस्थित आपलं जी ग्रेव्ही ही तयार होणार नाही. तर अशा पद्धतीने आपण मंद आचेवरती छान भाजीला उकळ यायला लागली का त्यानंतरच आपण जे आता भाजलेल्या पिठाचं बॅटर तयार करून घेतलेलं होतं, ते आपण यामध्ये टाकून घ्यायचं. टाकल्यानंतर लगेच चमच्याच्या सहाय्याने त्याला भाजीमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. भाजीला व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर तर बघू शकाल अशा पद्धतीने अगदी परफेक्ट अशी आपली भाजी ही तयार आहे. मंद आचेवरती आपण फक्त आता 4 ते 5 मिनटं आपण याला उकळून घेणार आहोत. भाजीला टेक्स्चर पुन्हा तरी देखील अगदी परफेक्ट अशी आपली आली आहे. अगदी छान अशी आपली झणझणीत काळ्या मसाल्याची शेवग्याच्या शेंगांची भाजी ही तयार आहे. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ अपलोड केले तर सगळ्यात आधी त्याचं नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल. तर अगदी परफेक्ट अशी आपली शेवगाच्या शेंगाची अगदी छान ताज्या मसाल्याची अगदी परफेक्ट अशी आपली भाजी ही तयार आहे.